जिल्हा परिषदेच्या विकास कामामध्ये होत असलेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करण्यात यावी या मागणीसाठी धरणे आंदोलन करण्यात आले.
जिल्हा परिषदेच्या वतीने करण्यात येत असलेल्या विविध विकास कामात भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप शासकीय विकास निधी गैरवापर विरोधी संघर्ष समितीने केला आहे. विकास कामात होणाऱ्या गैरकारभाराची लवकरात लवकर चौकशी करण्यात यावी, तसेच भ्रष्टाचार अधिकारी नेत्यांची नावे जाहीर करावेत, अशी मागणी या समितीच्या सदस्यांच्या वतीने करण्यात आली.
सुशिक्षित बेरोजगार स्थापत्य अभियंता यांना सरकार नोकरी देऊ शकत नाही, म्हणून तत्कालीन शासनाने सुशिक्षित बेरोजगार स्थापत्य अभियंत्यांना नोकरी नोकऱ्यांसाठी स्वयंरोजगार मिळवण्याकरिता शासकीय कामाच्या विकास निधीमध्ये जो काम होतं, कॉन्ट्रॅक्टरशिप होती, त्या कॉन्ट्रॅक्टरशिपमध्ये त्यांना सामावून घेण्याकरिता विना निविदा विना विना स्पर्धा निविदा कामे देण्याचा जो धोरण अवलंबलेला आहे, त्या धोरणास काही भ्रष्ट अधिकारी व काही लोकप्रतिनिधी यांनी हरताळ फासून मोजक्या मजूर सहकारी संस्था ज्या ज्या भ्रष्ट आहे आणि काही बेरोजगारांच्या नावाखाली पुढाऱ्यांनी कामं केली आणि बेरोजगारांचा बेरोजगारांचा रोजगार हिसकावून घेतला, त्याच्याविरुद्ध आम्ही बेरोजगारांच्या प्रतिनिधित्व म्हणून जिल्हा बेरोजगार संघटना तसेच भ्रष्टाचार निर्मूलन समितीमार्फत या ठिकाणी आमची बाजू मांडण्याकरिता शासनाच्या लक्ष लक्ष वेधण्याकरिता जिल्हा परिषद कार्यालयासमोर आज जो धरणे आंदोलनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्या संदर्भात शासनाने याच्यावर त्वरित कारवाई करण्यात यावी. तसेच या भ्रष्टाचारामागे नेमकं कोण आहे, हा फास्या भारती कोण आहे, त्याचं सखोल चौकशी झाली पाहिजे.
या मागणीसाठी समितीच्या वतीने सोमवारी जिल्हा परिषदेसमोर एक दिवसाचं लाक्षणिक धरणे आंदोलनही करण्यात आलं. या प्रसंगी शासकीय विकास निधी गैरवापर विरोधी संघर्ष समितीचे अध्यक्ष अनवर शेर खान, कार्याध्यक्ष रमेश गायकवाड, सचिव अच्युत पटेल यांच्यासह अनेक सदस्यांची उपस्थिती होती.